किती घेतल्या जेसीबी मुल्ला साहेबांनी?
करवा लेंगे, सब करवा लेंगे, चलो.
म्हणजे सहा इंच बाय सहा इंच ते चौकोन ते काय लेअर पाहिजे होती?
फाटा ते अ, चंदगड रोडच्या परिस्थितीची आपण पाहणी केली, त्याबरोबरच अधिकारी होते, तर अ, यामध्ये काय आढळलं आणि अ, अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं आपलं?
आम्ही एक आठ दिवसापूर्वी या रस्त्याबद्दल तक्रार केलेली होती. तिथले जे इंजिनियर आहेत मुल्ला साहेब त्यांच्याकडे, पण त्यांनी त्यावेळी सांगितलं की कंपनीचे लोक बोलवावे लागतील आणि त्याच्याशिवाय ते पूर्ण माहिती देऊ शकत नाही. त्याप्रमाणे आज ही मीटिंग बोलवण्यात आली होती. या मीटिंगला सुरुवातीच्या दरम्यान मुल्ला साहेब हजर होते, कंपनीच्या मार्फत मगदूम म्हणून आणि क्वालिटी कंट्रोल हे जे इंडिपेंडंट इंजिनियर करतात ते गौतम गौरव शर्माही हजर होते. आज आम्ही त्यांच्याशी पूर्ण चर्चा केली की ह्या प्रोजेक्टचा स्कोप काय, म्हणजे त्यांनी काय काय कामं करायची आहेत हे त्यांच्याकडनं समजावून घेतलं आणि साईट व्हिजिट केली. साईट व्हिजिट करताना त्यांच्या समोरच हे दर्शनात सगळ्यांच्या आलं निदर्शनात की जे रस्त्याचं काम आहे जिथं नऊ फूट नऊ मीटरचा रस्ता व्हायला पाहिजे तिथं साधारण सात मीटरचा रस्ता झालेला पाहिजे. साईड पट्ट्यांचं काम हे कुठेही पूर्ण झालेलं नसून काही ठिकाणी फक्त माती आणि त्याच्यावर खडी टाकण्याचं काम झालंय की जेव्हा तिथं तीन लेअर होणं गरजेचं होतं. गटरचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि त्यामुळे गटर वेळोवेळी जागेजागी फुटून त्याला भेगा पडत आहेत. ह्या सर्व गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणलेल्या आहेत, त्यांनी मान्य केलेलं आहे, त्यांनी स्वतः पाहणी केलेली आहे. त्यामुळे आता असं ठरलेलं आहे की त्यांनी पुन्हा या आठवड्यात यायचं आणि या पूर्ण रस्त्याची त्यांनी स्वतः पाहणी करायची. जे क्वालिटी टेस्टिंगसाठी त्यांचा कॅम्पर असतो त्या सगळे साहित्य घेऊन ते इथं येणार. आमच्या समोर दहा ठिकाणी वेगवेगळे सॅम्पल घेतले जातील आणि आमच्या समोर त्याचं क्वालिटी टेस्ट केलं जाईल आणि त्याच्यानंतर त्यांनी मान्य केलंय की जिथं जिथं चुका झालेल्या आहेत, म्हणजे गटरच्या चुका आहेत ते सगळ्या दुरुस्त करण्यात येतील, जिथं पूर्ण चुकलेलं आहे पूर्ण गटर काढून पुन्हा बांधण्यात येईल. रस्ता जिथं बावीस इंच व्हायला पाहिजे होता, आम्ही निदर्शनास आणून दिलं की सात किंवा आठ इंचच्या वर रस्ता नाहीये, तर तो पूर्ण बावीस इंचाचा करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. जिथं ब्रिज होते किंवा नाले जिथं पाईप टाकायला पाहिजे होत्या रस्त्यातल्या त्याही टाकण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. अशा रीतीनं या मीटिंगमध्ये दुर्दैवानं आपले अधिकारी मुल्ला साहेब पुन्हा या मीटिंगला येऊन बसलेले नाही आहेत. साधारण त्यांचं धोरण असं होतं की पीडब्ल्यूडीची ही जबाबदारी नाही आहे, त्यामुळे आम्ही आता कोल्हापूरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना भेटू आणि त्याच्यात शासनानं लक्ष घालणं आवश्यक आहे, कारण दोनशे सत्तावीस कोटी असलेला हा प्रोजेक्ट जवळजवळ एकशे पन्नास कोटी रुपये हे कॉन्ट्रॅक्टरना पोचलेले आहेत.
खरं तर ॲन्युटीमध्ये प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर साठ टक्के मिळतात आणि उरलेले चाळीस टक्के ही रक्कम पुढच्या दहा वर्षात वीस हप्त्यात मिळते. पण प्रोजेक्ट कुठेही कंप्लीट झालेला नाही आहे आणि तरी पण जवळजवळ दीडशे कोटीची रक्कम पोचलेली आहे. ही खरोखर गांभीर्यानं घेण्याची बाब आहे. पण या सर्व अधिकारी वर्गांनी सहकार्य करायचं मान्य केलेलं आहे आणि आमची इच्छा आहे की हा रस्ता ज्या क्वालिटीचा मंजूर झालेला आहे त्या क्वालिटीचा पूर्ण करून घेणं. त्यामुळे आठ दिवसात पुन्हा हे अधिकारी येणार आहेत, त्याच्या पुढे आपण याचा फॉलोअप घेऊया.
ताई, अ, तालुक्यात अ, अजून बरेचसे रस्ते अ, झालेले आहेत, तर या रस्त्याच्या अ, जे कंप्लेंट आलेले आहेत त्यानुसार जर बघायला गेलं तर इतर रस्त्यांची परिस्थिती अ, तितकी अ, चांगली नाही आहे, तर त्याबाबत आपण काय भूमिका घेणार आहात?
आता सुरुवातीला हा सत्याहत्तर किलोमीटरचा रस्ता आहे, पंचेचाळीस किलोमीटर आपला चंदगडमध्ये आहे. सध्या फोकस त्याच्यावर करू आणि हा रस्ता चांगल्या प्रतीचा घेऊ. मला वाटतं ह्याच्यातून एक संदेश उरलेल्याही कॉन्ट्रॅक्टर्सना जाईल की बाबा आपण क्वालिटीचं काम केलं पाहिजे, नाहीतर अशी चौकशी होऊ शकते. आणि खरोखर जर एखादं काम अतिशय वाईट प्रकारे केलं असेल तर नक्कीच आपण त्याच्यात लक्ष घालूया.
डब्ल्यू म्हणजे त्यांना काम करताना जे काय जागेची अडचण येते तेवढी उपलब्ध करून देण्याचं काम फक्त माझ्या ऑफिसचं आहे. ते सोडून बाकीचं जे काही काम आहे, सुपरविजन, त्याचं बिलिंग, सगळं क्वालिटी, क्वांटिटी संपूर्ण ते I department आणि ते स्वतः सवलत कार्य दहा वर्षासाठी त्याला बांधील आहे. असा विषय आहे. मग तुम्ही मला कधी तारीख सांगताय ते सांगा, मी त्या त्या दिवशी.
मुल्ला साहेब, हे बघा, कॉन्ट्रॅक्ट कुणामध्ये आहे? पीडब्ल्यूडी मध्ये आणि त्या एजन्सीमध्ये आहे, बरोबर?
हो, बरोबर आहे.
सायनिंग अथॉरिटी कोण आहे? एक्झिक्युटिव्ह एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, बरोबर?
हो हो.
मग पीडब्ल्यूडीचा संबंध नाही कसं म्हणताय तुम्ही?
नाही, पीडब्ल्यूडीचं नाही म्हटलं मी, फक्त माझ्या सब डिव्हिजनचं म्हटलं, माझ्या सब डिव्हिजनचं.
हा, नाही, You represent PWD, बरोबर?
हां.
आता इथं काय एस सी येणार नाहीत, बुरुड साहेब येणार नाहीत, पहिल्यांदा तुम्हीच येणार इथं.
नाही नाही, बुरुड साहेब येणार नाही. हो.
गरज लागली तर बुरुड साहेबांना पण बोलूया आपण.
नाही नाही, बुरुड साहेबांना बोलायचा विषय नाही. मी फक्त काय म्हणतो, आपल्या ज्या काही इन्स्ट्रक्शन असतील आपण आई.
पण ते तुम्ही समजावून घेतलात तर पुढं होईल ना.
नाही, बरोबर आहे. मी काय म्हणतो, फक्त तुम्ही मला वेळ दिलात की नाही, मी त्या आईला बोलून घेतो, इंडिपेंडेंट इंजिनियरला.
त्यांनाही बोलूया.
हां हां हां
माझं म्हणणं आहे तुम्ही आता समजावून घ्या, त्यांच्या कानावर घाला, या या डेफिसिट्स पब्लिकनं आमच्या नजरेत आणून दिले, तुम्ही पण बघा म्हणा, आणि मग एक सामुदायिक आपण घेऊया.
हां हां. ठीक आहे, चालेल.
काय जे एक लोकांचे एक दहा बारा प्रश्न आहेत ते तुम्हाला दाखवतो, तुम्ही ते समजावून घ्या फक्त.
हां. ठीक.
आणि मग मला मान्य आहे की हे ह्यांची जबाबदारी आहे ज्या एजन्सीची आहे, पण त्या एजन्सीवर शेवटी कोण कंट्रोल ठेवणार?
हां.
पैसे कोण देणार?
हां, बरोबर आहे.
महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासनानं कुणाला अपॉइंट केलंय?
महारा बरोबर आहे.
पीडब्ल्यूडी ला सायनिंग अथॉरिटी.
होय.
मग शेवटी तुम्हीच आहे.
नाही, आम्ही आम्ही नाही आहे ह्याच्यात, आम्ही वरती आमच्या वरच्या ऑफिसेस आहेत त्याच्यावर.
आहेत आहेत की, पण त्या वरच्या ऑफिसरच्या कानावर तुम्ही घालणं आवश्यक आहे की बाबा हे ह्या त्रुटी आहे.
हां, फक्त नाही नाही मी नाही नाही, आम्ही घालतच आहे. आता आमचं जर ह्याच्यात मी तुम्हाला सांगतो की आमचा रोड
मला सांगा त्यांचं ऑफिस कुठं आहे?
कुठून असं
त्या ज्या कंपनीला आपण दिलंय त्यांचं पब्लिक रिलेशन ऑफिस कुठं आहे?
तिथं ऑफिस नाही केलेलं सर मॅडम.